हा अत्यंत दिमागदारपणे आपल्या या SATPUR विभागात साजरा होत असतो. या सोहळ्याचे अध्यक्ष ज्यांनी आत्तापर्यंत गेल्या 8 वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे चांगलं काम केलं आणि त्या कामाची पावती म्हणूनच यावर्षी त्यांना समितीनं एकमतानं अध्यक्षपदी त्यांची निवड केली, त्याबद्दल त्या अध्यक्षांचं सगळ्यांनी टाळी वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. जीवन रायतेंसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचबरोबर शिवजन्मोत्सव सोहळा हा 12 बलुतेदार 18 पगड जातीचा आहे. सर्व जाती धर्माला या ठिकाणी एक समतेचा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवताना जो दिला त्याचंच अनुसरण करून या ठिकाणी आमच्या वहिनी दीक्षाताई दीपक लोंढे यांची कार्याध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर उर्वरित जी समिती आहे प्रत्येक समाजातील एक घटक, कारण शिवजन्मोत्सव सोहळा हा फक्त आपण करून एक दिवस मिरवण्यापेक्षा समाजामध्ये एक चांगला संदेश दिला पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा जाती जाती एकत्र कशा येतील आणि या अखंड महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आपण जपण्यासाठी प्रयत्न कसे करू हेच या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं असतं आणि आपण सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. जीवननी ज्या पद्धतीने सांगितलं की अनेक विभागामध्ये वेगवेगळ्या जयंत्यांचा पायंडा पडला गेला, परंतु SATPUR शिवजन्मोत्सव सोहळा हा एक आहे आणि तो एकच राहील शेवटपर्यंत. आपण सगळी मंडळी हा शिवजन्मोत्सव सोहळा जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत एक दिलानं, एक विचारानं आणि एकच तो झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि यावेळेस खरोखर शिवजन्मोत्सव सोहळ्याला वेगळी रौनक आहे. यावेळेस सगळी कमिटी पूर्णपणे एक दिलानं एक जीवानं काम करते आणि एक संदेश चांगला जातोय. सगळ्या मंडळीला त्यांचे त्यांचे मान सन्मान दिला जात आहे. छत्रपतींच्या कार्यात मान सन्मानाची गरजच नाही, तरी पण समितीच्या वतीने जो उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय तो अत्यंत देखणा आहे. आपल्या सगळ्यांना या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खरोखर शुभेच्छा देतो आणि दीपक नाना लोंढे आणि बाळा निगळ यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वागत करतो की आपण दोघांचाही अनुभव लावून हा शिवजन्मोत्सव सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक नवीन संदेश या पायघडीला आपण घालून देत आहे, त्याबद्दल तुमचं दोघांचंही अभिनंदन करतो आणि.